परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मूलं गुरुर्मूलं गुरु मूलं गुरुवाक्यं, मूलं गुरु सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंड. राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी. जय जय राम राम कृष्ण हरी हरी. श्री गुरुवे नमः. राय दंडवत आता गुरुराय आपुल्या सुतेला द्यावी मती, आपुल्या सुते. आज देवीचा मंगळवार, आता दिवस.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने येणाऱ्या तीन दहा दोन हजार चोवीसपासून सुरू होणाऱ्या नवरात्री उत्सवानिमित्त या ठिकाणी जे काही प्रशासन करते आहेत ते झोपी गेलेले आहेत आणि हा अ, जगदंबा माता ही जिल्ह्यातली पूर्ण भाविकांची एक श्रद्धास्थान आहे. या घाटपुरी नाक्यापासून जे काही khamgaonतले सर्व रस्ते आहेत त्या ठिकाणचे पथदिवे व्यवस्थित नाही आहेत, पूर्ण कचरा रोडवरती पडलेला आहे आणि हा रस्ता खराब आहे. या ठिकाणी भाविक हे पायात चप्पल न घालता मातेच्या दर्शनाला सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम आरतीला जिल्ह्यातून येणारे भाविक या रस्त्यानं पूर्णपणे पैदल चालतात. त्यामुळे त्यांच्या हिंदू भाविकांच्या भावनेशी खेळ या ठिकाणी न व्हावा त्यासाठी या प्रशासनाला झोपेतून जागी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही khamgaon शिवसेना तालुका व शहराच्या वतीने भाविकांसाठी हे आंदोलन या ठिकाणी केलेले आहे.